नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण व्हेज हक्का नूडल्स बनवणार आहोत. हे अर्धा किलोचं पॅकेट घेतलेलं आहे मी. 5 ते 6 व्यक्तींसाठी हे प्रमाण पुरेसं होतं. आता हे काढून घेऊया आपण. हे सर्व आपण वापरणार आहोत. याला आपण आता छान असं वाफाळून घेणार आहोत, शिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये. त्यासाठी येथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आपण, म्हणजे आपल्या या ज्या नूडल्स आहे या चिकटणार नाही थंड झाल्यावरती. आता या शिजण्यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिटाचा वेळ लागेल. थोड्या थोड्या करून टाकून घेऊया आणि आपण ह्या फारही शिजवायच्या नाहीये, याला फक्त 80% शिजवायच्या आहे. फार शिजवल्या तर याचं चिकट होतात त्या फार. मिक्स करून घेऊया व्यवस्थित याला आपण छान, म्हणजे त्या सगळीकडून सारख्या शिजतील. हे बघा, आपल्याला दिसत असेल उकळी आलेली आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, असं चेक करून घेऊया आपण. ह्या आपल्याला जशा पाहिजे तशा शिजलेल्या आहे 5 मिनिटात. ते आपण एका गाळणीमध्ये काढून घेऊया आणि यावर आता आपण थंड पाणी टाकूया, म्हणजे याची शिजण्याची प्रोसेस थांबेल, या फार शिजणार नाही. आणि थंड पाणी टाकल्यामुळे या नूडल्स थंड झाल्यानंतर त्या चिकटणार नाही. हे बघा, सगळीकडून आपण याला धुवून घेऊया स्वच्छ पाण्याने आणि या पाणी निथळायला आता एका साईडला ठेवून देणार आहोत आपण. असे पाण्याने धुतल्यामुळे फार छान होतात. आता ताटामध्ये काढून घेऊया. या निथळून झालेल्या आहे 5 ते 6 मिनिटात. ताटामध्ये काढून घेऊया आणि आपण याला थोडंसं तेल टाकून मिक्स करून घेऊ. तेलामुळे या नॉनस्टिकी होतील, म्हणजे चिकटणार नाही तयार करून झाल्यानंतर सुद्धा. आणि आपल्याला जर यामधल्या जर आपल्याला कमी करायच्या असेल तर आपण या फ्रीजमध्ये सुद्धा 1 ते 2 दिवस ठेवू शकतो डब्यामध्ये. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे, तेल आपलं तेल लावून झालेलं आहे. या भाज्या लागणार आहेत आपल्याला. गाजर घेतलेला आहे एक उभं कापून, अर्धी वाटी कोबी घेतलेला आहे, 2 ते 3 सिमला मिरच्या, 2 कांदे घेतलेले आहे, 1 चमचा अद्रक आणि 1 चमचा लसणाची चॉप करून घेतलेला आहे आपण आणि पातीचा कांदा घेतलेला आहे थोडासा. कढईमध्ये तेल गरम करून घेतलेला आहे आपण, त्यामध्ये आलं लसूण टाकून घेतलंय, कांदा टाकलेला आहे. हे छान असं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे.
आता कांदा फ्राय झाल्यानंतर आपण पातीचा कांदा टाकून घेऊया यामध्ये. आपल्याला या भाज्या फारही फ्राय करायच्या नाहीये. आता ही सिमला मिरची आपल्याला छान फ्राय करून घेऊया. हे बघा, छान असा सुगंध सुटलेला आहे या भाज्यांचा. आता गाजर टाकून घेतलंय मी येथे आणि कोबी होता तो सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलाय. हे सुद्धा पुन्हा एकदा आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय, थोडं थोडं करून. आता येथे पाव चमचा काळी मिरी पावडर टाकलेली आहे मी आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आपण. हे सुद्धा छान असं मिक्स करू. मिठामुळे पटकन भाज्या शिजल्या जातात, पाणी सुटतं, त्यामुळे मीठ नंतर टाकायचं आहे इथे. आता सोया सॉस टाकला 1 चमचा मी आणि चिली सॉस 1 चमचा टाकलेला आहे. आपल्याला किती प्रमाणात तिखट आवडत असेल त्यानुसार आपण ती चिली सॉसचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. एक चमचा आपण येथे व्हिनेगर टाकलेला आहे आणि आता ज्या नूडल्स आपण थंड करायला ठेवलेल्या होत्या तेल लावून त्या यामध्ये टाकून घेऊया थोड्या थोड्या करून. फार झटपट बनवून तयार होतात, आपण कधीही करू शकतो किंवा ज्याला जेवण बनवता येत नाही ते सुद्धा सहज करू शकतात, एवढे सोपे आहेत या. लहान मुलांच्या फार आवडीच्या असल्यामुळे आपण घरच्या घरी पटकन तयार करू शकतो बाहेरून विकत आणण्यापेक्षा. आणि सर्व घरातलं साहित्य असल्यामुळे आपल्याला बाहेरून काहीही आणायची गरज पडणार नाही. आता या तयार आहे आपल्या मिक्स करून. यामध्ये पुन्हा थोडासा कोबी टाकून घेतलेला आहे मी आणि थोडीशी कांदापात टाकून घेतली आहे. ही सुद्धा छान आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा किती छान अशा मोकळ्या सळसळीत आपल्या नूडल्स मिनिटात बनून तयार आहे. फार टेस्टी लागतात, कधीतरी ट्राय करायला नक्कीच हरकत नाही. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा किंवा घरी छोटीशी पार्टी वगैरे असेल तेव्हा सुद्धा आपण या ट्राय करू शकतो. कोणी पाहुणे आले असेल किंवा लहान मुलांची पार्टी असेल घरी तेव्हा सुद्धा नक्की ट्राय करायला पाहिजे अशी डिश आहे ही. हे बघा, झटपट बनवून तयार झाली, अजिबात चिकट झालेल्या नाही आपल्याला दिसत असेल येथे. सुगंध सुद्धा फार छान आलेला आहे आणि कलर सुद्धा याचा आपल्याला दिसत असेल, फार सुंदर आलेला आहे याला. हे बघा, नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.